नमस्कार मित्रांनो, मी सुभाष शेवतेकर, बिझनेस प्रमोटर, VivaaMart. आज तुम्हाला सांगण्यास खूप आनंद वाटतोय मला. मी आज सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील वैराग या ठिकाणी या ठिकाणी आलो मित्रांनो. आज A one Enterprise ज्या या साहेबांची या ठिकाणी आज या ठिकाणी सुपरमार्ट आहे. तर आज एक अफलातून रिपो आपण एक रिझल्ट घेणार, लक्षात घ्या. तर माझ्यासमोर ताई आहे त्या ठिकाणी या, तर त्या ताईंचं नाव आपण विचारू. ताई, तुमचं नाव काय?
हं. माझे नाव अर्चना नवनाथ राऊत. मी मुंगशीहून आले, तालुका बार्शी आणि जिल्हा सोलापूर.
मुंगशीवरून आले आहेत अर्चना ताई, या आपल्या समोर आहेत मित्रांनो. त्यांचा एक काय रिझल्ट आला आपण त्यांना विचारूया. आता तुम्हाला काय झालं होतं नेमकं?
सर, मला म्हणजे मी अगोदर थोडे थोडे छान छान म्हणजे छोटे छोटे पुरळ आले होते. मी दवाखान्यात दाखवल्यानंतर मला डॉक्टरांनी सांगितलं ते गजकर्ण आहे म्हणून. मग त्यावर मी भरपूर उपाय केले. त्यानंतर मी म्हणजे वैराग भागातील कोणत्याही डॉक्टरांकडे गेले नाही, असं कधीच सगळ्या डॉक्टरांना दाखवलं पण मला काही फरक पडला नाही. मी बार्शी आणि सोलापूर येथे पण माझे म्हणजे दाखवलं डॉक्टरांना, पण काही फरक नाही. आणि आठ दिवसापूर्वी सूर्यकांत मडके आमच्या घरी आले आणि त्यांनी माझ्या पायाला बघितलं, पण माझा विश्वास नव्हता. मी सहा सात लाख खर्च करूनही माझं म्हणजे आजारावर निदान झालं नव्हतं. पण जे सव्वा दोनशे रुपये मध्ये ते त्या नानांनी स्वतःच आणले ते सव्वा दोनशे रुपयाचं क्रीम आणि साबण, आणि स्वतः खर्च करून ते त्यांनी मला दिलं. आणि मी त्यांनी मला सात दिवस सात दिवसासाठी लावण्यासाठी सांगितलं होतं, पण मी सहा दिवसातच मला म्हणजे साठ ते सत्तर टक्के फरक पडला आहे.
ऐकलं मित्रांनो, त्यांना जवळजवळ दहा वर्षापासून तो विकार आता लक्षात घ्या, जवळजवळ सहा ते सात लाख रुपये त्यांनी प्रत बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये जाऊन खर्च केलेला आहे, पण तरी त्यांना कुठेही रिझल्ट आलेला नाही. परंतु VivaaMartच्या माध्यमातून आज त्यांना नानांनी हा मलम दिला आपल्या मित्रांनो. हा मलम सातच दिवस लावा सांगितलं आपण, आणि ही साबण जी मित्रांनो चारकोल सोप दिला आणि हा मलम दिला. या दोन गोष्टी त्यांनी वापरल्या. सहा दिवस झाले, उद्या सातवा दिवस आहे. सहा दिवसामध्ये त्यांना जो काही आजार होता मित्रांनो तो जवळजवळ साठ ते सत्तर टक्के फरक पडलेला आहे. आपण जे म्हणतो मित्रांनो की विषमुक्त शेती आणि रोगमुक्त भारत, रोगमुक्त भारतासाठी आज या ठिकाणी आपण कॅम्प लावला आहे. फ्री हेल्थ चेकअप या ठिकाणी कॅम्प लावला सरांच्या शॉपिंगमध्ये, या लक्षात घ्या. आणि आता इथून पुढं हा जो प्रॉडक्ट आहे आपल्या मित्रांनो हा कशासाठी वापरला पाहिजे हे समजून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय VivaaMart.